तर हे जे पेढे आहेत, तर भाऊबीजेच्या दिवशी पूर्ण पेढ्याचा बॉक्सच आणला होता. ते पेढेच कुणी खात नव्हतं, कारण गोड खूप होते. त्यामुळे म्हणलं चला, आता रागिणीला जायचं पण होतं, म्हणलं गोड काहीतरी पदार्थ बनवायचा होता. त्यामुळे म्हणलं बासुंदी बनवून घेऊ. त्यासाठी मी पूर्ण जे पेढे होते तर सगळे एका पातेल्यात टाकले, त्यात दूध ओतलं आणि मग ते भिजायला ठेवले. का तर भिजल्याच्या नंतर छान असे मऊ होतील लगे लगे, मग गिरवी करून उकळून घेता येते गॅसवरून. त्यामुळे तिथं मी पेढे सगळे पातेल्यात टाकून, दूध टाकून ठेवले होते भिजायला. इथं रागिणीला साडीवरचं ब्लाऊज लगेच शिवलं होतं. पाठीमागून बटरफ्लायची डिझाईन केली होती ब्लाऊजला. लेस लावली नव्हती.
बघा, ही साडी घेतली. कोणता कलर आहे का? जांभळा कलर. अजून काहीतरी नाव आहे गेला, वांगी कलर. वांगी कलर आहे. तिच्याकडे हा कलर नव्हता, त्यामुळे घेतली होती. बघा, ब्लाऊज पण कंप्लीट झाले लगेच. घरचं असतं तर मी काय लवकर शिवलं नसतं, पण हीच आहे म्हणून मला लवकर शिवावं लागलं. बघा, मस्त दिसायले, मस्त दिसायले साडी, भारी आहे. आता निघायची तयारी चालू आहे, पण जाताना काही साडी घालणार नाही, आता ड्रेस घालायला चालू आहे. पण समाधानासाठी जरी घातली थोड्या वेळ का होईना, कारण मला नंतर बघता आली नसते, त्यामुळे घातली आता. चला, छान वाटायला. काढ आता, घाल ड्रेस आता.
तर इथे रागिणीसोबत गावरान अंडे द्यायचे होते, कारण सिटीला सहसा असे अंडे भेटत नाहीत त्यामुळे. आणि वडिलांना रोज रोज सकाळी एक एक अंडं कच्चंच प्यायचं होतं, त्यांना दमा सांगितलं डॉक्टरनी, त्यामुळे तर अंड्यानं थोडासा छान असा फरक पडतो म्हणून. आणि इथं पिऊ इतकं रडत होती जायच्या टायमाला, रागिणी तर एवढं वैतागली होती ना तिच्यावर, अक्षरशः तिनं दोन तीन धपाटे खाल्ले रागिणीचे, एवढी पिऊ रडत होती, ऐकतच नव्हती. त्यामुळे मग ते बाहेर नेऊन गाडीवर बसवलं. मग तेव्हा कुठे कशी तरी नादी लागली थोडीशी. कुठे गेलं रडू आता पिऊ तुझं? रडू कुठे गेलं आता तुझं? भूर गेलं होय. पिऊ कसलं रडती ग, किती त्रास देते ग मम्मीला तू? कुठे जाणार आहे?
माझ्या गोलूकड.
अगो बाई, आता हिचा गोलू आहे का ते?
घालू का जॉकेट?
गोलूकड जायचं आहे होय. छान आहे का ग पिऊ ड्रेस?
मी घातलंच नाही.
चांगलं म्हणायचं नाही का? हा, भारी दिसायलाय बाबा ड्रेस.
त्या माऊला विचार.
हा हा, बघ मग. ती होय, आम्ही ना ते हे टाकलं होतं, काय कचखडी टाकली होती आम्ही, त्याच्या खाली साड्या टाकल्या होत्या. बघा, पिऊचा ड्रेस कसला भारी दिसायलाय. कुठून उभा राहता, कुठून उभा राहता? गाडीवरच उभा. वा वा वा, पिऊ छान दिसायले. काढू का फोटो? बघ इकडे, मी फोटो काढते. तर इथे या मायलिकीचं चालू होतं बाहेर, काहीतरी करून नादी लावायचं चालू होतं रागिणीचं, कारण रागिणी पण वैतागून गेली होती. पिऊ, कोण दिलेत ग माय तुला? पिऊ, पैसे कोण दिले तुला? हा, काकाने दिले ते. बघू किती दिले तर.
छान आहे का?
खडू आणायचा, खडू म्हणा.
काय आणाय हा?
खडू आणायचा, खडू. का माती आणायची? माती हा.
खडू आणायचे, खडू. ड्रेस भारी दिसायला पण पिऊला.
नीट लागल काळं लावा.
तव्याचं काळं लाव पिऊला, नाहीतर मी लावते. हां, त्यांनी बोलले की पिऊ खूप छान दिसायला लागले, तिला काळा लावा नाही तर नजर लागेल कोणाची तरी. त्यामुळे इथं तव्याचं काळं आणलं मी चुलीचं आणि तिच्या कानाच्या पाठीमागं लावलं होतं आणि कपाळाला पण लावलं होतं, पण ती कपाळाचं सारखं पुसतच होती, तिला काही ती पसंतच पडलं नाही. तरी तिने जायच्या टायमापर्यंत ती पुसून काढलं कपाळाचं सगळं. तर त्यांची निघायची तयारी चालू होती. गाडी 3ची बस होती. सकाळचं काही उरकलं नसतं, त्यामुळे मग थोडासा उशीर केला होता निघायला. तर 2:45 वाजेपर्यंत घरीच बसले होते, कारण तिथं जर जाऊन बसले असते ना तर पिऊन अजून माती खाऊन माती पण खाल्ली असते आणि ड्रेस पूर्ण खराब केला असता, बसायला जागा नव्हती स्टँडवर. त्यामुळे मग घरीच थांबले होते. आणि मग ह्यांनी हे सांगितलं होतं स्टँडवर कोणाला तरी की जेव्हा गाडी येईल तर तेव्हा आम्हाला फोन करा म्हणून. बरोबर गाडी आली की फोन आला, मग त्या टाईमला गेले बरोबर गडबडीनं. पण 4-5 दिवस पिहू आल्यामुळं, रागिनी आल्यामुळं कसे दिवस गेले तर कळालंच नाही. एकतर पिहू रागिनी आल्यामुळं मला त्यांना जास्त असा टाईम द्यायला पण नाही मिळालं, कारण माझ्या मागे इतका लोड वाढला होता ना शिलाईचा. एकतर सणाच्या टाईमला पुरी येणाऱ्या जाणाऱ्या असतात, मग त्यांचे ब्लाऊज नाही घ्यायचं म्हणलं तरी पण बळबळं कस्टमर टाकतं आणि कस्टमरला जास्त पण नको नको म्हणता येत नाही, कारण आपल्याला पण गरज असते आणि त्यांना पण गरज असते. त्यामुळे मला घ्यावंच लागले ब्लाऊज शिवायला. तरी पण 1-2 दिवस मी टाईम दिला होता तिच्यासाठी, नाहीतर मग थोडाफार स्वयंपाक करायचा, थोडाफार रागिनी करत होती, पुन्हा पोरी पण होत्याच करायला. आणि मग मी माझं माझं थोडंसं काम करायचं, लगेच शिवायला बसायचं, थोडं काम करायचं, लगेच शिवायला बसायचं. रागिणीचे पण 2 ब्लाऊज शिवून दिले होते साडीवरचे आणि वहिनीचा पण एक ब्लाऊज शिवून दिला होता गडबडीच्या टाईमला. जेव्हा पण रागिणी येईल ना तेव्हा माझ्या मागे शिलाईचा खूप लोड वाढतो, खूप म्हणजे खूप लोड वाढतो. त्यामुळे मला त्यांना टाईम देता येत नाही. पण तरी पण मला जसं जमेल तसं थोडासा टाईम काढला होता मी. तिथं पिऊ खडूसाठी माझ्या मागे लागली होती खरं तर.
पुढच्या बरोबर मगाचा तुकडा तू ती पण उचलला खालचा. पैसे दे मम्मी, पैसे पैसे मम्मी पैसे दे.
जा दुकानात. काय आणायचंय?
काय आणू दुकानात?
पेन्सिलचा बॉक्स, पेन्सिलचा बॉक्स आण.
खडू आण, खडू.
तर इथं ना पिहूला जेव्हा खडूचा बारीक तुकडा दिला ना तेव्हा पिहू गप्प बसली, नाहीतर तिचं चालूच होतं दे मला दे मला. तसं तर माझ्याजवळ येत नाही ती जास्त करून, माझ्यापासून 4 हात ती लांबच असते पिहू. पण आज कशी तर त्या खडूच्या निमित्तानं जवळ आली होती, त्यामुळे मला देणं भाग पडलं, तिला द्यावंच लागलं. रागिनी मग नको नको म्हणत होती, पण ती काय ऐकलीच नाही. तर तिची निघायची तयारी चालू होती, वटी वगैरे भरायची होती, पण साडी अगोदरच नेसून तिने फोटोशूट वगैरे केला होता, त्यामुळे मग ते काय कार्यक्रम केला नाही वट्या वगैरे भरायचा.
आईच्या इकडे जाणार होते. सासरला जायचं असलं असतं तर मला ते सगळं करावंच लागलं असतं, पण आईकडे जाणार होते त्यामुळे काही नाही केलं एवढं.
हाय बाई, गाडी का घेणार? गाडी आईस्क्रीम घेत नाही, घे घेणार गेलं तर. गाडीवर जायचं की बॅगा घेऊन जा लवकर तू तरी पुढं.
चला, आता घर आमचं रिकाम्याला रिकामं झालं. आता मी पण व्हिडिओचा एंड करते इथेच. बाय. श्री स्वामी समर्थ.